Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयामध्ये भरती निघालेली आहे. वेतन किमान 18,000 आणि कमाल 56,100पर्यंत असणार आहे. पात्रता 10वी पास असणार आहे आणि पदनाम शिपाई म्हणजे MTS असणार आहे. चला आता जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे notification. Name of organisation Ministry of Transport and Highway, name of post multitasking staff म्हणजेच MTS. 9 vacancies असणार आहे. ग्रुप सीची पोस्ट असणार आहे. Matriculation pass from recognise board or equivalent. त्यानंतर वर्क एक्सपिरियन्स काहीच नाही आणि age range as per government norms दिलेला आहे. जॉब लोकेशनबद्दलही काहीच नाही दिलेलं आहे. सॅलरी ही 7 CPCनुसार असणार आहे आणि लास्ट डेट असणार आहे 22 नोव्हेंबर 2024. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. बघा, all ex servicemen ESM are requested to download the willingness format uploaded on DGR website and forward the same in Excel format only duly completed in all respect through their Zilla Sainik boards, Rajya Sainik boards by mail only to mail ID दिलेला आहे. If they are meeting the QRs as given by the principal employer in the vacancy notification. If any detail are found incomplete, missing, the candidature of ESM will not be accepted. तर एक्स सर्व्हिसमॅनसाठी ही टीप दिलेली आहे. PDF format, scanned images, mobile photos, Word file etcetera will not be accepted. तर इथे एक्स सर्व्हिसमॅनसाठी ही नोटिफिकेशन दिलेली होती, नोट दिलेली होती. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. जर ही ॲडव्हर्टिजमेंट डिटेलमध्ये आली तर मी नक्की शेअर करीन. सध्या एवढीच आलेली आहे. तर आवडला असेल व्हिडिओ तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि नक्की कमेंट्स करा, शेअर करा हा व्हिडिओ ज्यांना याची गरज आहे आणि ज्यांना याचा उपयोग होईल. Thank you इथपर्यंत बघितल्याबद्दल. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. Thank you. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट.